रुपये छत्तीसशे रुपये राजे झाले पाचशे छत्तीसशे रुपये कोणी तोड रे तीस साडे छत्तीस
कोणती फोड आहे सांगा ना.
वाच वाच
बंगालपर्यंत बी जाईल.
हा पस्तीस सव्वा पस्तीस छत्तीस छत्तीसशे रुपये हजार एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस पस्तीसशे रुपये साडे पस्तीस छत्तीस अडतीस चार हजार चार हजार रुपये एक्केचाळीसशे रुपये एक्केचाळीसशे रुपये एन एस कर रे एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस सव्वा त्रेचाळीस साडे त्रेचाळीस चव्वेचाळीस के एम कर रे चव्वेचाळीस चार हजार एक्केचाळीस बेचाळीस साडे बेचाळीस त्रेचाळीसशे रुपये के एम कर चव्वेचाळीस सव्वा चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीस पावणे पावणे पंचेचाळीस साडेचार हजार साडेचार हजार रुपये साडेचार हजार रुपये सव्वा पंचेचाळीसशे रुपये डबल एकार पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस साडे सत्तेचाळीस पावणे अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीसशे रुपये अठ्ठेचाळीसशे रुपये डबल एकार अठ्ठेचाळीसशे रुपये सव्वा चव्वेचाळीसशे रुपये साडे करू का रे साडे चव्वेचाळीसशे रुपये साडे चव्वेचाळीसशे रुपये डबल एकार तीन हजार एकवीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीसशे रुपये साडे छत्तीस सदोतीस चार हजार चार हजार चार हजार पंचवीस रुपये केएम कार चार पावणे त्रेचाळीस पावणे त्रेचाळीसशे रुपये त्रेचाळीसशे रुपये केएम कार हा तीन हजार चार हजार एक्केचाळीस बेचाळीस बेचाळीसशे रुपये सव्वा बेचाळीसशे रुपये सव्वा बेचाळीसशे रुपये केएम कार चार हजार एक्केचाळीस बेचाळीस सव्वा बेचाळीस साडे बेचाळीस पावणे त्रेचाळीस पावणे त्रेचाळीसशे रुपये त्रेचाळीसशे रुपये डबल एकार हा बेचाळीस त्रेचाळीस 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 सव्वा त्रेचाळीस साडे त्रेचाळीस पावणे चव्वेचाळीस चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीस साडेचार हजार डबल एकार तीन हजार चार हजार चार हजार रुपये चार चार हजार रुपये चार हजार रुपये चार हजार रुपये चार हजार एक्केचाळीसशे रुपये एक्केचाळीसशे रुपये डबल केएम कर रे चार हजार एक्केचाळीस बेचाळीस बेचाळीसशे रुपये त्रेचाळीसशे रुपये केएम कर त्रेचाळीस त्रेचाळीस साडे त्रेचाळीस चव्वेचाळीस साडेचार हजार साडेचार हजार रुपये पंचेचाळीसशे रुपये साडे पंचेचाळीसशे रुपये सेहेचाळीसशे रुपये डबल एकार पंचेचाळीस साडे चव्वेचाळीस पंचेचाळीस साडे पंचेचाळीस कोणी कापरे सेहेचाळीस सेहेचाळीस सेहेचाळीसशे रुपये सेहेचाळीसशे रुपये डबल एकार चार हजार एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस साडेचार हजार थोडं कपडा आहे चार हजार एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस सव्वा त्रेचाळीस साडे त्रेचाळीस चव्वेचाळीस
दहा दहा हा तो हा तो दहा दहा. मग काय खाली फोडा फोडा त्रेचाळीस त्रेचाळीस.
चार हजार म्हणलं.
अरे त्रेचाळीस त्रेचाळीस साडे त्रेचाळीस साडे त्रेचाळीसशे रुपये चव्वेचाळीस चव्वेचाळीसशे रुपये डबल एकार हा चार हजार एक्केचाळीस बेचाळीस साडे बेचाळीस त्रेचाळीस
माझ भाऊ आले,
त्रेचाळीस हा एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस सव्वा त्रेचाळीस साडे त्रेचाळीस साडे त्रेचाळीस साडे त्रेचाळीसशे रुपये ऐंशी रुपये डबल एक हजार चार हजार रुपये एक्केचाळीसशे रुपये माधवनगर एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीसशे रुपये सव्वा त्रेचाळीस साडे त्रेचाळीस पावणे चव्वेचाळीसशे रुपये डबल एकर चार हजार एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस साडेचार हजार रुपये डबल एकर हा तीन हजार चार हजार एक्केचाळीस बेचाळीस साडे बेचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस सव्वा त्रेचाळीसशे रुपये सव्वा त्रेचाळीस साडे चव्वेचाळीस डबल एकर चार हजार एक्केचाळीस बेचाळीस बेचाळीस सव्वा बेचाळीस साडे बेचाळीस त्रेचाळीस सव्वा त्रेचाळीस कोणी कापरे अरे सुभाष कापलो चाळीस बेचाळीस सव्वा बेचाळीस साडे बेचाळीस साडे बेचाळीस त्रेचाळीसशे रुपये त्रेचाळीसशे रुपये डबल एकर हा तीन हजार चार हजार एक्केचाळीस सव्वा एक्केचाळीस साडे एक्केचाळीस साडे एक्केचाळीसशे रुपये पावणे बेचाळीसशे रुपये एन एस तीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये एन एस कर हजार बारा तेरा चौदा पंधराशे रुपये सोळा सतरा अठरा एकोणीस दोन हजार एकवीस पन्नास आम्हाला तीन हजार एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस अडतीस चार हजार एन एस कर चार हजार एक्केचाळीस सव्वा एक्केचाळीस साडे एक्केचाळीस बेचाळीस सव्वा बेचाळीसशे रुपये साडे बेचाळीसशे रुपये त्रेचाळीसशे रुपये काम लवकर.
माझ भाऊ आले. त्रेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, त्रेचाळीस, सव्वा त्रेचाळीस, एकशे पंचवीस ला जा. सगळे तिकडे येतो म्हणजे मग एक्केचाळीस, बेचाळीस, साडे काय ए मॅडम काय तुम्हाला वर कोणती कापायची?
हा रुपये पंचवीस पन्नास एक्केचाळीस साडे एक्केचाळीस बेचाळीस बेचाळीसशे रुपये केम कर हे बोला पंधराशे अठराशे दोन हजार डबल एच कर चार हजार एक्केचाळीस साडे एक्केचाळीस बेचाळीस सव्वा बेचाळीस साडे बेचाळीस दोन हजार रुपये दोन्ही पाच तुम्हाला किती किती झाले?
साडे खालचे सुद्धा भारी बेचाळीस, सव्वा अठराशे मानते डबल एस दोन्ही मानते साडे बेचाळीस,
हा बेचाळीस साडे बेचाळीस साडे बेचाळीस एम का तीन हजार चार हजार अडतीस चार हजार हा तीन हजार चार हजार चार हजार पंचवीस तीन हजार कुठं पन्नास एक्केचाळीस एन एस कर हा पस्तीस छत्तीस सदतीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीन हजार एकवीस बत्तीस बत्तीस राजू बत्तीस सव्वा बत्तीस साडेतीन हजार येण्यास हा तीन हजार साडेतीन हजार साडेतीन हजार साडेतीन हजार छत्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये सदतीसशे रुपये येण्यास चार एक्केचाळीस बेचाळीस साडे बेचाळीस पावणे त्रेचाळीस त्रेचाळीस साडे त्रेचाळीस चव्वेचाळीस सव्वा चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीस
तीन हजार राजू तर असंच करतोय. एकतीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, अरे निला झालं. हा
साडेचार हजार साडेचार हजार रुपये डबल एकर हा तीन हजार चार हजार एक्केचाळीस बेचाळीस कोणी कापरे चार हजार एक्केचाळीस एक्केचाळीस सव्वा एक्केचाळीस साडे एक्केचाळीस बेचाळीसशे रुपये बेचाळीसशे सव्वा सव्वा बेचाळीसशे रुपये पस्तीस छत्तीस अडतीस चार हजार रुपये एन एस का चार हजार एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस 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 सव्वा चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीस डबल एक हा तीन हजार साडेतीन हजार छत्तीस सदतीस
कलर गेला पैसे परत. मामा बस एवढी कापायची म्हणजे सव्वा साडे
अडतीस.
अडतीस चार हजार रुपये येण्या चार हजार पंचवीस पन्नास एक्केचाळीस सव्वा एक्केचाळीस साडे एक्केचाळीस बेचाळीस बेचाळीसशे रुपये बेचाळीसशे रुपये के एम बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सव्वा
साडे पंचेचाळीस.
तिथं थांब ना गाडी भर.
सेहेचाळीस सव्वा सेहेचाळीस
बस वगैरे.
मागं थांबाचा नेला होता पुढं काय वाहणार होतो हो इकडे माग.
त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सव्वा पंचेचाळीस साडे पंचेचाळीस सेहेचाळीस सव्वा सेहेचाळीस साडे सेहेचाळीसशे रुपये सत्ते साडे बरोबर आहे साडे सेहेचाळीसशे रुपये हा साडे
ही आहे तुला का ही माझं आहे.
मांडा.
साडे सत्तेचाळीस हॉटेलला रे
सव्वा सत्तेचाळीस. नाही नाही हॉटेल नाही नाही नाही, झालं तीन वर झालं ना आता.
त्याला हॉटेलला ऑर्डर असते ना
हॉटेलला आलेले त्याला त्याला त्याला
येणं माझी घ्या ना मग, मला घ्यायचं ना कांदे.
हॉटेलला चालतं ना तुम्हाला सव्वा सत्तेचाळीसशे रुपये यालाच दे रे.
नाही मला घ्यायचे ना मग. मालिक येणे बिडे का आम्ही
तीन हजार चार हजार त्या कोणतो हॉटेलला की हा तीन हजार चार हजार एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस सव्वा त्रेचाळीस
बेचाळीस. साडे
चव्वेचाळीस.
साडे त्रेचाळीस चव्वेचाळीस चव्वेचाळीस
आता सुभाषला विचारा, सुभाषला विचारा, सुभाषला
नाही हे हॉटेलला
हॉटेल आहे का विचार अजून?
विचारा. आता हॉटेलला बिटेलला आहे का ऑर्डर?
हा ना हे हॉटेल सुभाष जातं की हॉटेलला वगैरे
हा याला काय झालं? काय कांदे
चाळीस साडे बेचाळीस पावणे त्रेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस चव्वेचाळीसशे रुपये साडे चव्वेचाळीसशे रुपये साडेचार हजार
मांडा.
अरे येत नाही याला.
पंचेचाळीसशे.
साडेचार हजार रुपये डबल आहे जरा मिरची लागत आहे आम्हाला तीन हजार चार मिरची लागत चला.
मिस कॉल दिला तर लगेच वाढला का पन्नास पैसे? केरलाच्या पार्टीनं नुसता मिस कॉल दिला तरी पन्नास पैसे वाढले. तर हा म्हणायचा आधी
तीन हजार चार हजार एक्केचाळीस साडे एक्केचाळीस बेचाळीस बेचाळीस हा हॉटेल बेचाळीस सव्वा बेचाळीस साडे बेचाळीस त्रेचाळीस एम कर रे हा तीन त्रेचाळीस हा एक्केचाळीस सव्वा एक्केचाळीस साडे एक्केचाळीस बेचाळीस एम कर रे बेचाळीस सव्वा बेचाळीस साडे बेचाळीस त्रेचाळीस साडे त्रेचाळीस चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीस पंचेचाळीस साडे पंचेचाळीस सेहेचाळीस
बेचाळीस. पक्का आहे चला. हॉटेलला जाईन ते. डॅमेज आहे, हॉटेलला जाईन चला. साडे बेचाळीस. म्हणा बेचाळीस. म्हणा बेचाळीस. त्रेचाळीस. मोरे.
सव्वाशे चाळीस.
सव्वा सेहेचाळीसशे रुपये डबल एकर रे हा तीन हजार चार हजार एक्केचाळीस साडे एक्केचाळीस बेचाळीस
सुभाषला विचारा ना.
बेचाळीस.
त्रेचाळीस साडे त्रेचाळीस
चव्वेचाळीस.
आजीच आहे का?
चव्वेचाळीस सव्वा चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीसशे रुपये साडे चव्वेचाळीसशे रुपये पावणे पंचेचाळीसशे डबल ए हा तीन हजार चार हजार
चव्वेचाळीस. साडे चला आजीच आहे, जाऊन दे.
वाईमुळे वाढले पाच.
एक्केचाळीस.
चार हजार एक्केचाळीस सव्वा एक्केचाळीस साडे एक्केचाळीस पावणे बेचाळीस पावणे बेचाळीस बेचाळीस रुपये साडे
इतके मागे कोणा का म्हणते ते आजी म्हणजे इतके माग राहील.
अहो काल त्यांचं पंचेचाळीस गेलं, आज पावणे पंचेचाळीस गेलं.
बेचाळीस रुपये साडे साडे
ते नाही देणार.
बेचाळीस अरे मार्केट दोनशे एक्केचाळीस सव्वा एक्केचाळीस साडे एक्केचाळीस बेचाळीस बेचाळीसशे रुपये लागत कपडे
बेचाळीस चला. कोणती फोडा काय बेचाळीस चला.
सव्वा बेचाळीस.
हा सव्वा बेचाळीस साडे बेचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस अरेच करायचे रे रुपये तीन हजार चार हजार एक्केचाळीस बेचाळीस सव्वा बेचाळीस साडे
साडे बेचाळीस चला.
साडे बेचाळीस
साडे बेचाळीस साडे बेचाळीस रुपये पावणे त्रेचाळीसशे रुपये त्रेचाळीसशे रुपये कॅमकार हा तीन हजार चार हजार एक्केचाळीस बेचाळीस सव्वा बेचाळीस साडे बेचाळीस पावणे त्रेचाळीस त्रेचाळीसशे रुपये साडे त्रेचाळीसशे रुपये चव्वेचाळीसशे रुपये कॅमकार सोळा एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस चव्वेचाळीस
भारी कांदे घ्या ना, हा जास्त माल न्यायला पाहिजे.
कोणतं?
चव्वेचाळीस पंचेचाळीस तुम्हाला झालेला जाते का रे?
पंचेचाळीस, सव्वा पंचेचाळीस,
सव्वा पंचेचाळीस
पाहुण्याचं काय
हा
सव्वा पंचेचाळीस साडे शेहेचाळीस डबल एकार सोळा चार हजार एक्केचाळीस बेचाळीस सव्वा बेचाळीस साडे बेचाळीस पावणे
शेहेचाळीस,
मांडा त्रेचाळीस,
त्रेचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीसशे रुपये त्रेचाळीसशे रुपये साडे त्रेचाळीसशे रुपये केमकार हा चार हजार एक्केचाळीस बेचाळीस साडे बेचाळीस पावणे
चाळीस,
माना त्रेचाळीस.
त्रेचाळीस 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 सव्वा त्रेचाळीस माधवांना सव्वा त्रेचाळीस साडे त्रेचाळीस चव्वेचाळीस पावणे पंचेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस साडे सेहेचाळीस देऊ का रे?
मांडा शेहेचाळीस, सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस सत्तेचाळीसशे रुपये.
कोणाचं काम?